मित्रांनो, संस्कृतमध्ये काही शब्द हे स्वरांत असतात तर काही शब्द हे व्यंजनांत असतात. स्वरांत म्हणजे काय आणि व्यंजनांत म्हणजे काय हे आपण समजून घेणार आहोत आणि त्यासोबतच आज आपण काही व्यंजनांत शब्द कसे असतात, कसे चालतात हे बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश पाटील आणि तुम्ही पाहत आहात Sanskrit Sadhana. मित्रांनो, देव हा शब्द स्वरांत आहे का व्यंजनांत आहे? स्वरांत म्हणजे ज्याचा अंत हा स्वराने होतो. स्वर कुठले आहेत? अ, आ, इ, ई, उ, ऊ, र, ल हे संस्कृत मधले स्वर. आणि व्यंजन कुठली? क, ख, ग, घ ही व्यंजन. तर आता मला सांगा, देव हा शब्द स्वरांत आहे की व्यंजनांत आहे? देव हा शब्द आहे स्वरांत. हा स्वरांत कसा आहे हे आपण आता बघणार आहोत. देव हा शब्द स्वरांत आहे कसा हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याकरता आपल्याला याचा वर्णविग्रह करायला लागेल. याचा वर्णविग्रह कसा होईल? यातला द हा आहे व्यंजन, द हे आहे व्यंजन हलंत, आणि त्याला जेव्हा आपण ए हा स्वर जोडतो तर द अधिक ए दे असं होतं. त्यानंतर हा जो व आहे हा व अधिक अ हा स्वर जोडल्यानंतर झाला व. तर ही देव शब्दाची अशा पद्धतीने आपण वर्णविग्रह केला. आता मला सांगा, याचा अंत वनी होतो का अनी होतो? येस, याचा अंत हा अ नी होतो आणि अ हा स्वर असल्यामुळे देव हा शब्द स्वरांत आहे. याच पद्धतीने आपण सीता या शब्दाचा वर्णविग्रह करूयात आणि हा स्वरांत आहे का व्यंजनांत आहे बघूयात. सीता हा शब्द स हे व्यंजन, त्याला ई हा स्वर जोडल्यानंतर सी असा तयार होईल, अधिक त ह्या व्यंजनाला आ हा स्वर जोडल्यानंतर ता होईल. तर हा याचा वर्णविग्रह केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की सीता हा शब्द आकारांत आहे म्हणजे स्वरांत आहे. तर संस्कृतमध्ये काही शब्द हे व्यंजनांत देखील असतात, म्हणजे ज्यांचा शेवट हा स्वराने न होता व्यंजनाने होतो. असं एक उदाहरण आपण आत्ता ह्या ठिकाणी पाहूयात आणि नंतर तुमच्या पाठ्यपुस्तकात अनेक उदाहरणं दिलेली आहेत ती देखील आपण पाहणार आहोत. उदाहरणासाठी चंद्रमस हा शब्द, चंद्रमस हा शब्द व्यंजनांत आहे, कारण याचा शेवट, याचा वर्णविग्रह जरी नाही केला आपण तर याचा शेवटचा जो वर्ण आहे तो आहे स, हलंत स. त्याच्या पुढे कुठलाही स्वर त्यात नाही मिसळलेला, म्हणून तो हलंत राहिलेला आहे, म्हणून हा सकारांत अर्थात व्यंजनांत शब्द आहे. मग व्यंजन कोणती आहेत संस्कृतमध्ये? साधारणपणे मराठीत आपण व्यंजन म्हणताना क ख ग घ असं म्हणतो आणि लिहिताना क ख ग घ असं लिहितो. मात्र संस्कृतमध्ये ही व्यंजनं नाही आहेत. संस्कृतमध्ये व्यंजन आहेत क ख ग घ, सगळ्यांचे <coughs> या ठिकाणी मोडलेले आहेत. अशा पद्धतीने हे व्यंजन, तर ह्या व्यंजनांनी ज्यांचा शेवट होतो ती शब्द सगळी <coughs> व्यंजनांत शब्द होत. आता भाषासूत्रम् 3 मध्ये आपल्याला हे शिकायचं आहे काही व्यंजनांत शब्द कसे चालतात, त्यांच्या विभक्ती कशा चालतात. तर भाषासूत्रम् 3 अ व्यञ्जनान्त नामानि. अस्माभिः स्वरांत नामानि पठितानि. आपण स्वरांत नाम शिकलेली आहेत. अधुना व्यंजनांत नामानि द्रष्टव्यानि. आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे व्यंजनांत नाम. अत्र अंतिमं व्यंजनम किम. आता खाली काही शब्द दिले आणि त्यात व्यंजन काय आहे असं त्यांनी विचारलेलं आहे आपल्याला. तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये पुढे काही शब्द दिलेले आहेत आणि यांच्यामध्ये शेवटचं व्यंजन कुठलं आहे असं विचारलेलं आहे. तर जसा हा सुमनस असा शब्द आहे, सुमनस, सुमनस, तर हा स ह्यामध्ये हलंत आहे आणि हा स म्हणजे शेवटचं व्यंजन झालं यात स, म्हणून हा शब्द झाला सकारांत. ज्याचा अंत स ने होतो तो सकारांत. हा कुठला असेल? विरुद्ध म्हणजे धकारांत, प्रावृष शकारांत, सुरत दकारांत, कारण अंत द नी झालेला आहे. हे सुरत जे लिहिलेलं आहे त्याच्या द चा पाय मोडलेला आहे, असा असा द नाही लिहिलेला. असा द जर हा शब्द असता, असा नाहीये पण असा जर असता सुरद सुरद, तर हा अकारांत झाला असता, पण याचा पाय मोडलेला असा हा शब्द आहे सुरत, तर हा दकारांत शब्द झाला. त्याचप्रमाणे हा वणिज हा काय, हा जकारांत शब्द आहे. गिर हा रकारांत शब्द आहे. तर हे सगळे व्यंजनांत शब्द आहेत, ते कसे चालतात हे आपल्याला बघायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला व्यंजनांत शब्द पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंगी असे तकारांत मधली तीन उदाहरणं दिलेली आहेत. मरुत हा तकारांत पुल्लिंगी शब्द आहे आणि सरित हा तकारांत स्त्रीलिंगी शब्द आहे, तर जगत हा नपुंसकलिंगी तकारांत शब्द आहे. आणि सकारांत शब्दामध्ये आपल्याला पुल्लिंगीचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे चंद्रमस, स्त्रीलिंगीचं उदाहरण दिलेलं आहे अप्सरस आणि नपुंसकलिंगीचं उदाहरण दिलेलं आहे पयस. तर आपण आधी मरुत हा शब्द जो आहे तकारांत पुल्लिंगी हा कसा चालतो, हे नाम कसं चालतं तर ते बघूया. एक वचन, द्विवचन आणि बहुवचन आणि त्याची विभक्ती. तर मरुत, मरुतौ, मरुतः प्रथमा, मरुतम मरुतौ मरुतः द्वितीया, मरुता मरुद्भ्याम मरुद्भिः तृतीया, मरुते मरुद्भ्याम मरुद्भ्यः चतुर्थी, मरुतः मरुद्भ्याम मरुद्भ्यः पंचमी, मरुतः मरुतोः मरुतां षष्ठी, मरुती मरुतोः मरुत्सु सप्तमी, हे मरुत हे मरुत हे मरुतौ हे मरुतः संबोधनम. विद्यार्थी मित्रांनो, मरुत ह्या शब्दाप्रमाणेच आता हा एक तकारांत शब्द आपण पुल्लिंगी जर शिकलो आणि तो जर कंठस्थ केला तर भूभृत म्हणजे राजा, हा महिभृत म्हणजे पण राजाच, क्ष्माभृत म्हणजे पण राजा, दिनकृत म्हणजे सूर्य, विश्वजित हा एक यज्ञ आहे आणि इंद्रजित, हे सगळे पुल्लिंगी शब्द देखील ह्या शब्दाप्रमाणे चालतात. उदाहरणासाठी एखादं सांगतो मी तुम्हाला, जसा महिभृत हा शब्द आपण बघूयात तर मरुत प्रमाणे हा कसा चालेल? महिभृत महिभृतो महिभृतः प्रथमा, महिभृतम महिभृतौ महिभृतः द्वितीया, महिभृता महिभृद्भ्याम महिभृद्भिः तृतीया, ह्या पद्धतीने हा चालेल. हे तुम्ही लिहून पाहायचं आहे. आणि मित्रांनो, हे शब्द कंठस्थ तुम्हाला करायलाच लागतील. त्याकरता तुम्ही जर यातला पॅटर्न जर लक्षात घेतला, शोधला आणि तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यासाला बसता त्या ठिकाणी या शब्दांचे जर तुम्ही चार्ट बनवून लावले आणि सकाळी उठल्यानंतर एकदा जरी रोज म्हणायचा परिपाठ ठेवला सकाळी आणि संध्याकाळी, तर तुम्हाला नक्की ते पाठ होतील. तर ह्यामध्ये पॅटर्नमध्ये जर तुम्ही बघितलं, पुढे आपण बाकीचे शब्द शिकणार आहोत, तुम्हीच मला त्यातले पॅटर्न शोधून सांगायचे आहेत की ह्या शब्दांमध्ये काय साम्य दिसतंय, हे कशा पद्धतीने समान पद्धतीने चालतात. जसं इथे आपण तृतीया चतुर्थी पंचमी ही सगळ्यांची सारखीच आहे, प्रथमा द्वितीया द्विवचन पण सारखंच आहे द्विवचनामध्ये विशेषतः, आणि त्यानंतर बहुवचनामध्ये प्रथमा द्वितीया सारखी आहे आणि चतुर्थी पंचमी सारखी आहे. तर अशा पद्धतीनं त्यातला पॅटर्न जर आपण शोधून आपण जर अभ्यास केला तर हे आपल्याला शब्द कंठस्थ होतील. दुसरा अजून कंठस्थ करण्याचा याचा एक सोपी पद्धत अशी आहे की हे कंठस्थ केल्यानंतर ह्यांची वाक्य तयार करून आपण लिहायची आणि त्यानंतर ती वाक्य त्यांचा अर्थ जो तुमच्या डोक्यामध्ये एकदा फिक्स झाला की तुम्हाला त्यांची त्यांची विभक्ती कशी आहे हे लक्षात येईल. विद्यार्थी मित्रांनो, तर आपण मरुत हा तकारांत पुल्लिंगी शब्द पाहिला, तसंच तकारांत स्त्रीलिंगी शब्द आहे सरित म्हणजे नदी, हा आपल्याला बघायचा आहे. तर हा पण जवळपास म्हणजे अगदी तकारांत पुल्लिंगी शब्दाप्रमाणेच चालतो, जवळपास नाही, पूर्णच तसा चालतो. मी एकदा त्याचं वाचन करतो, त्यानंतर आपण पुढचा शब्द बघूया. सरित सरितौ सरितः प्रथमा, सरितम सरितौ सरितः द्वितीया, सरिता सरिद्भ्याम सरिद्भिः तृतीया, सरिते सरिद्भ्याम सरिद्भ्यः चतुर्थी, सरितः सरिद्भ्याम सरिद्भ्यः पंचमी, सरितः सरितोः सरितां षष्ठी, सरिती सरितो सरित्सु सप्तमी, हे सरित हे सरित हे सरितौ हे सरितः संबोधनम. सरित इव अन्ये शब्दाः तडित योषित विद्युत इत्यादयः. ह्या सरित ह्या स्त्रीलिंगी शब्दाप्रमाणेच तकारांत तडित योषित विद्युत असे शब्द चालतात असं ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तडित म्हणजे वीज, योषित म्हणजे तरुण स्त्री आणि विद्युत म्हणजे देखील वीजच. पुढे आपण मग तकारांत पुल्लिंगी तकारांत स्त्रीलिंगी असे दोन शब्द शिकलो. तसंच तकारांत नपुंसकलिंगी जगत हा शब्द आपण शिकणार आहोत. जगत म्हणजे हे विश्व, हे विश्व, हे विश्व, हे म्हणजे नपुंसकलिंगी. तर जगत संस्कृतमध्ये देखील नपुंसकलिंगीच आहे. आपण तो जगत किंवा ती जगत नाही म्हणत, ते जगत म्हणतो. तर हा शब्द कसा चालतो बघूयात. जगत जगती जगंती प्रथमा, जगत जगती जगंती द्वितीया, जगता जगद्भ्याम जगद्भिः तृतीया, जगते जगद्भ्याम जगद्भ्यः चतुर्थी, जगतः जगद्भ्याम जगद्भ्यः पंचमी, जगतः जगतोः जगतां षष्ठी, जगती जगतोः जगत्सु सप्तमी, हे जगत हे जगती हे जगंती संबोधनम. आणि जगत इव अन्य शब्द वियत, जगत सारखा चालणारा दुसरा शब्द आहे वियत. वियत म्हणजे आकाश. आता यानंतर आपण शिकणार आहोत सकारांत पुल्लिंगी शब्द. सकारांत पुल्लिंगी शब्द शिकताना आपल्याला चंद्रमस हा शब्द पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे. चंद्रमस म्हणजे चंद्र, तर हा याचा शेवट सनी होतो म्हणून हा सकारांत. तर हा कसा चालतो बघा. चंद्रमाः चंद्रमसौ चंद्रमसः प्रथमा, चंद्रमसं चंद्रमसौ चंद्रमसः द्वितीया, चंद्रमसा चंद्रमोभ्याम चंद्रमोभिः तृतीया, चंद्रमसे चंद्रमोभ्याम चंद्रमोभ्यः चतुर्थी, चंद्रमसः चंद्रमोभ्याम चंद्रमोभ्यः पंचमी, चंद्रमसः चंद्रमसोः चंद्रमसां षष्ठी, चंद्रमसी चंद्रमसोः चंद्रमस्सु चंद्रमस्सु सप्तमी, हे चंद्रमः हे चंद्रमसौ हे चंद्रमसः. आणि चंद्रमस इव अन्य शब्दाः दुर्वासस वेधस वनौकस दिवौकस नचिकेतस वाजश्रवस इत्यादयः. चंद्रमस प्रमाणे चालणारे सकारांत पुल्लिंगी काही शब्द खाली दिलेत, ते चंद्रमस प्रमाणे चालतात. ते आहेत दुर्वासस म्हणजे दुर्वास ऋषी, वेधस वनौकस दिवौकस नचिकेतस वाजश्रवस. नचिकेतस आणि वाजश्रवस हे आपण नचिकेताच्या पाठामध्ये शिकलेलो आहोत. पुढे आपल्याला सकारांत स्त्रीलिंगी शब्द दिलेला आहे अप्सरस हा शब्द देखील जवळपास ह्या शब्दासारखाच चालतो, चंद्रवस सारखा. आपण तो वाचूया. अप्सराः अप्सरसौ अप्सरसः प्रथमा, अप्सरसम अप्सरसौ अप्सरसः द्वितीया, अप्सरसा अप्सरोभ्याम अप्सरोभिः तृतीया, अप्सरसे अप्सरोभ्याम अप्सरोभ्यः चतुर्थी, अप्सरसः अप्सरसोभ्याम अप्सरसोभ्यः पंचमी, अप्सरसः अप्सरसोः अप्सरसां षष्ठी, अप्सरसी अप्सरसोः अप्सरस्सु सप्तमी. हे अप्सरः, हे अप्सरसौ, हे अप्सरसः. तर हा स्त्रीलिंगी शब्द आहे आणि याच्याप्रमाणे अप्सरस इव अन्य शब्द उषस, उषा म्हणजे उषस हा जो शब्द आहे तो अप्सरस प्रमाणे चालतो. आणि नपुंसक लिंगीमध्ये सकारांत शब्द आपल्याला पयस दिलाय, तो कसा चालतो आपण बघूया. पयः पयसी पयांसी प्रथमा, पयः पयसी पयांसी द्वितीया, पयसा पयोभ्याम पयोभिः तृतीया, पयसे पयोभ्याम पयोभ्यः चतुर्थी, पयसः पयोभ्याम पयोभ्यः पंचमी, पयसः पयसोः पयसां षष्ठी, पयसी पयसोः पयस्सु पयस्सु सप्तमी. हे पयः, हे पयसी, हे पयांसी. पयस इव अन्य शब्दाः तपस, अंभस, तेजस, ओजस, नभस, यशस, स्रोतस, तमस, मनस, वयस, वासस, सरस, नमस, चेतस. पयस प्रमाणे चालणार हे बाकीचे सकारांत शब्द आहेत. तर अशा पद्धतीने आपण व्यंजनांत शब्द काही कसे चालतात हे पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, भाषासूत्रम् 3 मधील अ प्रकरणामधील व्यञ्जनान्तनामानि ह्या प्रकरणावरती जे जिज्ञासापत्रम आपल्याला दिलेलं आहे पाठ्यपुस्तकात ते आपण सोडवूयात. त्यातला पहिला प्रश्न आहे उचित लिंगानुसारम पृथक कुरुत. पृथक्करण करायचं आहे म्हणजे वेगळं वेगळं करायचं आहे. कशानुसार? उचित लिंगानुसार, म्हणजे दिलेल्या शब्दांचं लिंग काय आहे त्याच्यानुसार. आता हा प्रश्न सोडवत असताना आपल्याला जे ह्या ठिकाणी मंजुषेमध्ये दिलेले शब्द आहेत ते आहेत योषित, भूभृत, दिनकृत, विद्युत, वियत, क्ष्माभृत, तडित. तर ह्या शब्दांमध्ये वियत म्हणजे आकाश आहे आणि हे आकाश हा एकमेव नपुंसकलिंगी शब्द आहे. तर तुम्ही त्या चार्टमध्ये नपुंसकलिंगीमध्ये वियत हा शब्द लिहायचा आहे. आणि योषित हा जो शब्द आहे, योषित म्हणजे मी काय सांगितलं होतं आठवतं? तरुण स्त्री, तर हा स्त्रीलिंगी शब्द आहे. त्यानंतर भूभृत म्हणजे राजा, हा देखील एक पुल्लिंगी शब्द आहे. दिनकृत म्हणजे सूर्य, हा पुल्लिंगी शब्द आहे. विद्युत हा शब्द स्त्रीलिंगी आहे, वीज, ती वीज म्हणतो ना मराठीत ज्याप्रमाणे आपण. वियत हा नपुंसकलिंगी हे आपण पाहिलाय. आणि क्ष्माभृत हा शब्द पुल्लिंगी आहे, हा देखील राजासाठी वापरला जाणारा शब्द आहे. तडित म्हणजे वीज, तर वीज ह्यासाठी येणारा संस्कृतातील तडित शब्द हा देखील स्त्रीलिंगीमध्ये येईल. थोडक्यात सांगायचं तर ह्या दिलेल्या शब्दांमध्ये भूभृत, दिनकृत, क्ष्माभृत हे पुल्लिंगी, तर योषित, विद्युत, तडित हे स्त्रीलिंगी आणि वियत हे नपुंसकलिंगी शब्द आहेत.
तालिकां पूरयत. आता ह्या ठिकाणी आपल्याला एक तालिका दिलेली आहे, तिच्यात एक वचन, द्विवचनम आणि बहुवचनम आणि विभक्ती असं दिलेलं आहे. तर विभक्ती सगळ्या प्रथमापासून सप्तमीपर्यंत अशा सलग नाही दिलेल्या आहेत, तर त्या काही रॅन्डम दिलेल्या आहेत आणि पुढे रिकाम्या जागेत शब्द आपल्याला भरायचे आहेत. जसं पहिल्या तुम्ही जर रो मध्ये पाहिलं तर जगंती असा शब्द दिलेला आहे आणि पुढे विभक्ती प्रथमा दिली आहे. बहुवचन, ज्या शब्दाचं बहुवचन जगंती आहे प्रथमेतलं, त्याचं प्रथमेतलं एक वचनम आणि द्विवचनम काय असेल, तर जगंती म्हणजे हा जगत ह्या तकारांत शब्द जर तुम्हाला पाठ असेल तर तुम्हाला त्याचं उत्तर येईल जगत, जगती, जगंती. पुढचा शब्द आहे अप्सरसा, हा एक वचनातला दिलेला आहे, तृतीयातला अप्सरसा. अप्सरस हा स्त्रीलिंगी सकारांत शब्द आहे, त्याची द्विवचनम होईल अप्सरोभ्याम अप्सरोभिः. पुढे शब्द दिलाय मरुत्सु. मरुत्सु हा सप्तमी मधला शब्द आहे, मरुत ह्या पुल्लिंगी शब्दाचा. तर याची एक वचनम आणि द्विवचनम याचं लिहायचं आहे, ते आहे मरुती मरुतोहो. पुढे षष्टी मधला भूभृतोहो असं द्विवचनम आपल्याला दिलेलं आहे, म्हणजे हा भूभृत म्हणजे राजा, पुल्लिंगी हा शब्द आहे तकारांत, तर याचं एक वचनम मध्ये भूभृतः, भूभृतः, भूभृतोहो, भूभृता असं त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर पंचमी विभक्ती दिलेली आहे आणि शब्द दिला आहे एक वचनामध्ये सरितः, सरित स्त्रीलिंगी तकारांत शब्द, त्याचं द्विवचनम आणि बहुवचनम आपल्याला लिहायचं आहे, ते आहे सरिद्भ्याम सरिद्भ्यः. पुढे तेजसी असं द्विवचनामध्ये द्वितीयेतला शब्द दिलेला आहे, तर तेजस असा जो शब्द आहे सकारांत, त्याचा एक वचनम होईल तेजः, तेजसी, तेजांसी. पुढे सप्तमी दिली आहे आणि उषस्सु असं बहुवचनातलं आपल्याला रूप दिलेलं आहे, तर उषस असा तो जो स्त्रीलिंगी सकारांत शब्द आहे तर त्याचं एक वचनम आणि द्विवचनम होतं उषसी, उषसोहो. पुढे तिसरा प्रश्न आपल्याला योग्यम रूपम लिखत, रिकामी जागा दिलेली आहे, कंसात शब्द दिलाय, त्याचं योग्य रूप म्हणजे विभक्ती त्याची कुठली घ्यायला लागेल याचा थोडासा विचार करून आपल्याला त्या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे. तर मित्रांनो, ह्या सगळा हा जिज्ञासापत्रम सोडवण्याकरता तुम्हाला हे शब्द कंठस्थ करणं फार गरजेचं आहे. व्याकरण अतिशय सोपं आहे, लक्षात घ्या. एकूण मिळून काही शब्द जर आपण शिकलो, सगळे जवळपास सारख्या पद्धतीने चालत असतात. तुम्ही वाचत असताना शब्दांच्या विभक्त्या त्यांच्याकडे जर लक्ष दिलं तर तुम्हाला ते कायमसाठी लक्षात राहील. तर पहिला आहे राजा नाम, रिकामी जागा, आणि पुढे पर्याय दिलेला आहे क्ष्माभृत. <clears throat> क्ष्माभृत ह्या शब्दाचं इथे क्ष्माभृत म्हणजे त हलंत असं त्या ठिकाणी उत्तर येईल. आणि सरित जलम शीतलम, सरित शब्द दिलाय, रिकामी जागा सरित जलम शीतलम म्हणजे नदीचं पाणी थंड आहे. असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर नदीचं, तर ह्या ठिकाणी नदीचं षष्टी येईल सरित शब्दाची आणि ती आहे सरितः जलम शीतलम. पुढे दिलाय शब्द, प्रश्न दिलाय आयुर्वेदः रिकामी जागा विख्यातः. जगत असा शब्द आहे म्हणजे आयुर्वेद जगामध्ये विख्यात आहे असं म्हटलंय. जगामध्ये म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला त्याची सप्तमी वापरावं लागेल आणि ती आहे जगती. आयुर्वेदः जगती विख्यातः. ह्याचप्रमाणे वर्षाकाले रिकामी जागा तडित प्रकाशते आणि शब्द दिलाय वियत म्हणजे आकाश. वर्षाकालामध्ये आकाशात विद्युत वडित तडित, सॉरी तडित म्हणजे वीज, वीज प्रकाशते. तर काले म्हणजे इथे परत सप्तमी येईल वियत शब्दाची, ती असेल वियती. पुढचा शब्द आहे, पुढचं वाक्य आहे रिकामी जागा सहाय्येन रिकामी जागा निर्मीयते. म्हणजे पहिला शब्द आहे मरुत आणि दुसरा आहे विद्युत. तर मरुतः असं त्या ठिकाणी रूप येईल, मरुतः सहाय्येन विद्युत तकारांत त हलंत निर्मीयते. तर हा आपण तिसरा प्रश्न ह्या पद्धतीने पाहिलेला आहे. मित्रांनो, चौथा प्रश्न दिलेला आहे महत इति तकारांतम विशेषणम पठित्वा तालिकां पूरयत. इथे महत नावाचं एक तकारांत विशेषण दिलेलं आहे, त्याला त्याचा अभ्यास करून त्याला वाचून आपल्याला पुढे तालिका भरायची आहे. तर त्यांनी जे दिलेलं आहे ते महान नृपः, महांतौ नृपौ, महांतः नृपः. नृप हा शब्द अकारांत त्यांनी त्या ठिकाणी घेऊन त्यांनी हा चार्ट तयार केलेला आहे, तालिका तयार केलेली आहे. आणि पुढे आपल्याला रिकामी जागा जी पूरयत करायची भरायची आहे त्याच्याकरता त्यांनी गुरु हु हा शब्द वापरलेला आहे, गुरु हा शब्द वापरलेला आहे. तर आपल्याला हा उकारांत गुरु शब्द जर येत असेल तर आपण हा चार्ट पूर्ण करू शकतो. याचं उत्तर आहे महान गुरु हु पहिल्या ह्याच्यात दिलंय, पुढे महांतौ द्विवचनात महान तौ गुरु, ह्या रू ह्या ठिकाणी दीर्घ आहे, महांतः गुरवः. पुढे दुसऱ्या ह्याच्यात ऋषी ही, ऋषी हा शब्द दिलेला आहे, तर महान ऋषी ही, महांतौ ऋषी, महांतः ऋषयः. महती नारी, महत्यौ नार्यौ, महत्यः नार्यः. मी उत्तर सांगतोय, महती धेनुः, महत्यौ धेनु, महत्यः धेनवः. म्हणजे मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण आत्ता व्यंजनांत शब्द शिकलो तसे तुम्हाला आधीचे स्वरांत शब्द देखील पाठ असायला हवेत हा प्रश्न सोडवण्याकरता. जसं धेनू, नारी, ऋषी, गुरु हे शब्द जर हे सगळे स्वरांत शब्द आहेत, हे जर तुम्हाला पाठ असतील तर तुम्ही ही तालिका भरू शकता. महत विश्वम, महती विश्वे, महांती विश्वाणी, महत्सरः, महती सरसी, महांती सरांसी.
तर ह्या ठिकाणी अजून एक लक्षात घ्या की विशेषण जे दिलेलं आहे विशेषणाप्रमाणेच त्याचं विशेष्य देखील त्याची देखील विभक्ती संस्कृतमध्ये बदलत असते. पुढचा पाचवा प्रश्न आहे उचित लिंगानुसारम पृथक्कृत, म्हणजे खाली शब्द दिलेले आहेत आणि लिंगानुसार त्यांचं पृथक्करण आपल्याला करायचं आहे. तर ह्या सगळ्यामध्ये पुल्लिंगातले दोनच शब्द आहेत, दुर्वासस आणि वेधस, आणि स्त्रीलिंगातला फक्त एक शब्द आहे उषस. बाकी सगळे शब्द हे नपुंसक लिंगातले आहेत. तपस, अंभस, तेजस, ओजस, नभस, यशस, स्त्रोतस, वयस, वासस, पयस, चेतस, मनस. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपले उच्चार हे शक्यतो ऱ्हस्व दीर्घ याचा विचार करून आपण जर केले तर आपल्याला लिहिताना देखील सोपं जातं. जसं चेतस, तर चेतस असं जर आपण म्हटलं तर तिथे तुम्हाला जाणवलं पाहिजे की हा स हलंत आहे, अर्धा आहे. चेतस असं जर म्हटलं आपण तर तो हलंत नाही झाला, तो अजंत म्हणजे पूर्ण स झाला. असो. पुढचा प्रश्न आहे योग्य रूपम लिखत. आता इथे एक पॅरेग्राफ दिलेला आहे आणि काही रिकाम्या जागे आणि त्यात भरायचे शब्दांचे मूळ रूप दिलेत. आपल्याला त्याचा विभक्ती प्रत्यय योग्य तो लावून त्याला ते रूप त्या ठिकाणी भरायचं आहे. तर ऋषीणाम रिकामी जागा हा रिकामी जागा दिव्यम, ऋषीणाम रिकामी जागा दिव्यम, शब्द आहे तेजस. तर तेज, तेजस म्हणजे तेज, तर ऋषींचं तेज हे दिव्य असतं असं म्हणायचं आहे. तर इथं प्रथमा विभक्ती ऋषीणाम तेजः दिव्यम, रिकामी जागा ते सामर्थ्यम प्राप्नुवर्ती आणि कंसात दिलाय तपस, म्हणजे तपाने ते सामर्थ्य प्राप्त करतात. तर तपाने, तर तपाने म्हटल्यानंतर सला ते सलाना ते कुठली विभक्ती येते तर तपसा, म्हणजे तृतीया विभक्ती. तपसा असा आपल्याला शब्द वापरावा लागेल. तपसा ते सामर्थ्यम प्राप्नुवंती, रिकामी जागा नभ असा शब्द दिलाय. इव अमर्यादिता तेषां दृष्टी, म्हणजे आकाशाप्रमाणे त्यांची दृष्टी ही अमर्याद असते, म्हणजे नभः असा शब्द ह्या ठिकाणी येईल. केचन ऋषयः रिकामी जागा वृद्धाः, वयस असा शब्द दिला आहे, म्हणजे काही ऋषी हे वयाने वृद्ध असतात, तर मग वयस ह्या शब्दाची तृतीया वयसा वृद्धाः, केचन ऋषयः वयसा वृद्धाः. अपि च केचन तपसा वृद्धाः, रिकामी जागा परत अपि च केचन रिकामी जागा वृद्धाः आणि तपसा, तर म्हणजे काही वयाने वृद्ध असतात तर काही तपाने वृद्ध असतात. तर तपस ह्या शब्दाची ह्या ठिकाणी तृतीया तपसा अशी वापरलेली आहे. तेषां रिकामी जागा कुसुमात अपि मृदुनी चेतस, म्हणजे त्यांची चेतना म्हणजे त्यांची मन ही कुसुमात अपि मृदुनी म्हणजे फुलांपेक्षाही मृदू असतात असं म्हटलंय. तर चेतांसी असा त्या ठिकाणी त्याचं रूप येईल. तेषां चेतांसी कुसुमात अपि मृदुनी.
तेषां सामर्थ्यस्य रिकामी जागा, त्यांनी शब्द आहे स्त्रोत, अस्ति तेषां तपश्चर्या, म्हणजे त्यांचं सामर्थ्यचा स्रोत हे त्यांची तपश्चर्या असते. मग स्त्रोत ह्या शब्दाची प्रथमा विभक्ती स्त्रोतः. तेषां सामर्थ्यस्य रिकामी जागा आणि रिकामी जागेच्या जागी शब्द दिलाय स्रोत, स्रोत तर अस्ति तेषां तपश्चर्या म्हणजे त्यांच्या सामर्थ्याचा स्रोत हा त्यांची तपश्चर्या असते. तर इथे स्रोतः असं त्याचं रूप येईल. ते विमलानी रिकामी जागा स्परिधारयंती, आणि ह्या ठिकाणी वासस असा शब्द आहे. वासस म्हणजे कपडे, आणि ते विमलानी वासांसी असं बहुवचन या ठिकाणी येईल, म्हणजे ते न मळणारे कपडे घालतात. रिकामी जागा सत्वरम उत्थाय ते रिकामी जागा आचरंती. प्रत्युषसी म्हणजे रोज पहाटे, सत्वरम उत्थाय लवकर उठून ते तपः आचरंती. धन्य असते ऋषी, अशा ऋषी धन्य असो. अशा पद्धतीने हे जिज्ञासापत्र आपण सोडवलेलं आहे. परत एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो की हे व्यंजनांत शब्द जर तुम्ही पाठ केले असतील तर जिज्ञासापत्रम तुमच्यासाठी सोडवण्याला काहीही अवघड नाहीये. धन्यवाद.